सुखाचे ते
दुष्टाचे पाहताची मुख. गुला बोलत रंगनी रंगत गुलगुला बोलत रंगत रंगत रंगनी रंगत
पाहता श्रीमुख गोविंद.
चरणातई आ रडत आसुरी रडत रुडत आसुरी रडत आसुरी रड रुडत चरण तळी आसुरी रडत चरण तळी आसुरी रडत रडत चरण. आसुरी रडत हा हा रुडत आसुरी रडत रुडत आसुरी रडत रडत हा रुळत रंगणी रंगत रंगणी रंगत गुला गुला बोलत रंगणी रंगत रंगणी रंगत रंगणी रंगत गुला गुला बोलत
रुळत चरण आ रे आसुरे रुळत चरण तळे चरण चरण तळे आ आ आ असुरे रुळत चरण तळे, असुरे रुळत चरण तळे, असुरे रुळत चरण तळे, असुरे रुळत चरण तळे, रंगनी रंगत आ रंगनी रंगत गुलगुला बोलत रंगनी रंगत
रंगणी रंगत रंगणी रंगत रंगणी रंगत रंगणी रंगत.
अरे
टाळी वाजवा मैबाप टाळी. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. टाळी टाळी टाळी.
पुंडलिकावत हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, सद्गुरुदेव भगवान की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, गौ माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सब संतना। दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. अंगणी रंगत किंवा रंगणी रंगत गुलगुला बोलत, असुर रुळत चरणातळी किंवा लोळत चरणातळी. नामा म्हणे हाती लोणियाचा उंडा किंवा गोळा, अभंगाचा पाठभेद असतो. नामा म्हणे हाती लोणियाचा उंडा, गवळणी त्या तोंडा भाळलिया किंवा भुललिया. अंगणी रंगत गुलगुला बोलत, असुर रुळत चरणातळी. देवाधी देवा जगत्रया देव,
देवा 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 जगत्रय देवा
ऋषिकेशवा
विनंती माझी
केशवा विनंती माझी, केशवा विनंती
माझी वाणी तुझे वर्णी पुन्हा
माझी वाणी
माझी वाणी तुझे वर्णी पूर्ण,
माझी वाणी
ऐसे देई प्रेम काही कळा.
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. अंगणी रंगत गुलगुला बोलत, असुर रुळत चरणातळी. प्रस्तुत कीर्तन सेवेकरता घेतलेला अभंग भगवान पंढरीनाथ परमात्म्याचे लढीवाळ भक्त संत श्रेष्ठ नामदेव महाराज. भगवंताचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर होणारा फायदा अभंगाच्या प्रथम चरणात प्रतिपादन करतात. दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. तो परमात्मा यदुवंशामध्ये गोकुळामध्ये अवतीर्ण होऊन अनेक प्रकारच्या लीला करतो. अंगणी रांगत गुलगुला बोलत, असुर रुळत चरणातळी, ह्या त्याच्या लीला आहेत. अनेक अद्भुत लीला की त्या लीला सौंदर्याचं, त्या लीला माधुरीचं दर्शन करण्याकरता गोपिका व्याकुळ झाल्यात. नामदेव महाराज सांगतात, मला त्या रूपाचं दर्शन हवंय. दावी रूप मज गोपिका रमणा, ठेवू दे चरणावरी माथा. ज्या रूपाला गोपिका मोहित झाल्यात ते रूप म्हणजे नामा म्हणे हाती लोणियाचा उंडा, गवळणी त्या तोंडा भाळलिया. ते स्वरूप पाहण्याकरता आज नामदेव महाराज कासावीस होऊन भगवंताकडे विनंती करतात. आज काल्याच्या प्रसंगी घेतलेला अभंग हे पहा. कोणतंही छोटा मोठा कसाही कार्यक्रम असो, वारकरी संप्रदायाचा दंडक त्याची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं होते. गेल्या आठ दिवसापासून हा उत्सव चालू आहे. आजचा नववा दिवस आहे. आठ दिवसाची कीर्तन झाली. सात दिवस श्रीमद भागवत कथा संपन्न झाली. ज्ञानेश्वरी पारायण, काकड आरती, गाथा भजन, हरिपाठ, भरभरून कार्यक्रम अजूनही असतील, मला ज्ञात नाहीयेत. आणि काल तर विशेष लक्ष्मण शक्ती आणि सगळे कार्यक्रम संपन्न होऊन आज त्या सगळ्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं होते. काला म्हटलं की कीर्तनकाराला दंडक, पहिल्या कीर्तनकाराला दंडक नामपर प्रकरण, सातवं किंवा आठवं जागराचं कीर्तन जे असतं त्या कीर्तनकाराला दंडक हे मागणीपर अभंग. आणि काल्याचा हाही दंडक आहे, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. आणि म्हणून थोडस थोडा वेळ श्रीकृष्णाचं चरित्र पाहायचंय. मला माहिती आहे आपण खूप थकलायत, दिंडी परिक्रमा करून आलात, उन्हात बसलेत सगळे, कासावीस झाला असेल जीव, कोणाला पाणी पाहिजेत, कोणाला जेवण पाहिजेत. अतिशय थोडा वेळ सगळ्यांनी एकदा फक्त टाळीची आणि नामस्मरणाची साथ द्या. जास्त काही प्रमाण होणार नाही, अभंगाचे दोन तीन टोकं होतील थोडे थोडे आणि सांगतेकडे पोहोचायचं आपल्याला.
जीवनामध्ये परमार्थ सर्वप्रथम कशासाठी केला पाहिजे? परमार्थ करण्याचा हेतू आणि उद्देश काय असतो? पहिलं स्वतःत परिवर्तन आणि दुसरी गोष्ट ईश्वरिक दर्शन. हे दोन जर फायदे परमार्थ करून होत नसतील तर परमार्थ करून उपयोग नाही. पहिला फायदा स्वतःत परिवर्तन. परिवर्तन म्हणजेच भजन आहे. भजन म्हणजे टाळ घेऊन वाजवणे आदी नाहीये. एक संत म्हणतात पहा, नजरों में तेरी खोट है, ये दुनिया निहारती, वाणी का स्वर सुधार लो, बस हो गया भजन. अरे आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. स्वतःतली वाईट आदत गेली नाही तर मग कीर्तन करून भजन करून हे सगळं ऐकून परमार्थ करून उपयोग होणार नाही. याच्या पाठीमागं आता स्वतःत बदल करायचे. काय बदल करायचे? आपल्यामध्ये बदल करत असताना काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर पहिलं याच्यावर कार्य करता आलं पाहिजे परमार्थिकाला. माळ घालणाऱ्याला, गंध लावणाऱ्याला, प्रत्येकाला, कीर्तनामध्ये बसणाऱ्याला, सत्संग करणाऱ्याला पहिलं कर्तव्य आहे स्वतःत हळूहळू परिवर्तन करायचं. काम विकाराला दग्ध करण्याचा प्रयत्न करायचा, क्रोधाला शांत क्षमवण्याचा प्रयत्न करायचा, अन्यथा यांची मार्ग बदलायची आहे. आळंदीला घुले बाबा सांगायचे, बाबा बाबांचं खूप मोठं वाक्य पाहायला मिळतं. ते म्हटले, क्रोध लावावा इंद्रिय दमने. इंद्रिय दमनामध्ये क्रोधाचा उपयोग घ्यायचा. लोकावरती क्रोध करून दुसऱ्यावरती नाही करायचा, स्वतःच्या इंद्रियावर करायचा, जे आपल्या कंट्रोलमध्ये नाहीयेत. त्या वेगाला आवरायचे. वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिव्हा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषेत धीरः सर्वामपि माम पृथ्वीम सशिष्यात. तो जगात श्रेष्ठ बनू शकतो. ही पहिली भूमिका आहे परमार्थिकाची. आणि दुसरी भूमिका आहे, हे सगळं परिवर्तन झाल्यावर थोडंसं कुठेतरी भगवंताचा साक्षात्कार, भगवंताची अनुभूती, कुठेतरी त्याच्या दर्शनाची लालसा मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. अरे दर्शन की अभिलाषा मन में जती है, गोपिकांची अवस्था कशी होती माहितीये? अटती यद भवान नन्ही काननम त्रुटीर योगायते त्वाम पश्यताम कुटील कुंतलम श्रीमुखम च ते जडबदीक्षताम पश्मकृदृशाम. एक अर्धा क्षण त्यांना विरहाचा हा युगा समान वाटायचा प्रभूच्या, युगा समान. आणि ही जी तडप आहे ही नक्की साक्षात्काराला कारणीभूत होते, ईश्वराच्या दर्शनाला कारणीभूत होते. ज्याच्या हृदयामध्ये भगवत मिलनाची तडप नाहीये, ज्याच्या हृदयामध्ये भगवत दर्शनाची तडप नाहीये, त्याला भगवत दर्शन होणार तरी काय? दर्शनाची त्रिपुटी ज्ञानोबा अमृतानुभव मध्ये सांगतात पहा. एक सुंदर ओवी आठवते आहे का? तेवी द्रष्टा दृश्य दसे अतीत द्रंगमात्र जे असे तेवी द्रष्टा दृश्य मिसे केवळ होय. आता थोडासा चिंतनाचा विषय आहे. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन इथे त्रिपुटीचा विषय आलाय. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन यामधलं जे दोन्हीचं अंतर आहे, भगवंताच्या आणि जीवाच्या मधलं जे अंतर आहे दृश्य, हे हे खरं दर्शन आहे. परमात्मा आपण आणि मधलं अंतर, हे मधलं अंतर आहे ना, हे दर्शन आहे. दर्शन म्हणजे नेमकं काय असतं? कधी कधी महाराज जर गर्दीतून येत असेल ना, तो नक्की पडल्याशिवायच राहत नाही, लोक पायच धरतात. आता तीनदा पडता पडता राहिलो मी, खोटं नाही सांगत. हे पाय पकडून नाही चालत हो, हे पाय कल्याणकारक नाही येत. संताची पायी हमाजा, पण त्याच्या पुढे सांगितलं वचन न मोडी, त्यांचे चरण म्हणजे त्यांचं वचन मोडायचं नाही. हे पाय मोडून काय करता हो? ह्या पायाच्या मागे लागू नका, या पायाच्या मागे लागा. स्वर्गामध्ये एक अमृत आहे, महापुरुषाच्या जवळ दोन अमृत आहेत. एक त्यांच्या वाणीतून निघालेलं अधर अमृत आणि एक त्यांच्या चरणाचं चरण चरणामृत. विठ्ठल विठ्ठल. वाणीचं अधरामृत प्रत्येकाला पान करता येतं. इथे बसलेल्या तमाम हजारो लोक सुद्धा बस नुसतं बसायचं काम आहे आणि ग्रहण करायचं काम आहे, ग्रहण करायचं काम आहे. चरणाचं अमृत घेताना मर्यादा आहे, पिताना मर्यादा आहे. जास्त पेलं तर पोट दुखेल, त्रास होईल, हे की नाही? त्याचं मलमूत्र होऊ नये ही त्याची प्रसादाची आणि तीर्थाची एक महती असते. तीर्थ किती घेतलं पाहिजेत, प्रसाद किती घेतला पाहिजेत की ज्याची मलमूत्रता शरीरामध्ये विष्ठा आदी कार्य झालं नाही पाहिजेत, कंठाच्या खाली ते उतरले नाही पाहिजेत, हृदयापर्यंत खूप झाले, ही मर्यादा आहे. आणि म्हणून विठ्ठल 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 प्रभू दर्शनाची ती तळमळ निर्माण झाली पाहिजे. कोण बोलतो? हर विठोबा रुक्माईला असतो. हा विठोबा रुक्माई.
प्रत्येकाला वाटेल महाराज आता आम्ही दर्शन करू. तुम्ही कधी देवाचं दर्शन केलं का हो? देवाचं दर्शन प्रत्येकाला होतं. कधी कधी कुणा कुणाला स्वप्न साक्षात्कार होतो का? वरती हात करा बरं, कुणा कुणाला झाला स्वप्न साक्षात्कार? टाळी वाजवा यांच्यासाठी. ही साधारण गोष्ट नाहीये. स्वप्नामध्ये देव येणं, भूत प्रेत शेजारी हे सगळे येते ना आपल्या स्वप्नात, पण देव येणं पहिली गोष्ट. स्वप्न पडतं का? पण एक सखी गोकुळामध्ये दुसऱ्या सखीला म्हणते, आज माझ्या स्वप्नामध्ये कृष्ण आले. ती रडू लागली, तू भाग्यवान आहे बाई, तुझ्या स्वप्नामध्ये कृष्ण आले, पण मी काय करू, माझ्या स्वप्नात येत नाहीत. म्हटले का? कारण मी त्याच्या विरहात एवढी रडते की झोपतच नाही. स्वप्न कधी पडल? झोपल्यावर स्वप्न पडल ना, झोपलंच नाही तर स्वप्न कुठून पडेल? तुम्हाला पडतं का स्वप्न?